मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण प्रधानमंत्री आयुष्यमान योजनेमार्फत येणाऱ्या आयुष्यमान कार्ड जे आहे ते तुम्ही कशा प्रकारे आपल्या फोनमधून डाउनलोड करू शकता, त्याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा आणि नवीन असाल तर तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर चला सुरू करूया.
त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर आपल्या गुगलमध्ये टाईप करायचं आहे बेनिफिशरी पोर्टल म्हणून. या ठिकाणी बेनिफिशरी पोर्टल टाईप केल्यानंतर पहिल्या वेबसाईटला येणाऱ्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईटमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्वात अगोदर तुमचा वरती मोबाईल नंबर जे आहे ते टाकायचा आहे आणि ओ टी पी मोड जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर ओ टी पी टाकला आहे, लॉग इन करायचं आहे. नंतर तुम्हाला कॅप्चा टाकून लॉग इन केल्यानंतर मध्ये यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वात अगोदर या ठिकाणी राज्य सिलेक्ट करायचं आहे, जे कोणतं राज्य असेल तुमचं. त्यानंतर तुम्हाला इथे पी एम जे वाय योजना सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा जो आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर म्हणून सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी खालच्या साईडला तुम्हाला आधार नंबर जे आहे तुमचा तो टाकून घ्यायचा आहे. तुमचा आधार नंबर व्यवस्थित टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पलीकडल्या साईडला एक सर्च बार दिसते, या ठिकाणी त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी पेज ओपन झालेलं आहे. येथे तुमच्या सर्व परिवाराची आहे ती लिस्ट या ठिकाणी आलेली आहे समोर. या ठिकाणी तुम्हाला राईट जे दिसत आहे ऑप्शन त्यावरती क्लिक करायचं आहे यांच्या नावापुढे आणि खाली टिक मार्क करायची आहे. या ठिकाणी टिक मार्क केल्यानंतर अलाव करायचं आहे. नंतर तुम्हाला ॲक्टिव्हेशन मोडमध्ये आधार ओ टी पी म्हणून टाकायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर फाईल डाउनलोड होईल मित्रांनो. अशा प्रकारे P D F file download झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचं कार्ड जे आहे ते सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असल्यास कमेंटमध्ये नक्कीच सांगा.